मूर्तिजापूर तालुक्यातील हातगाव शिवारामध्ये गीताबाई जुगलकिशोर अग्रवाल दिनांक 1 जून 2025 रोजी ज्वारीचे पीक काढण्यासाठी गेलेल्या शेतमजुरावर रानडुक्करने अचानक हल्ला करून गंभीर जखमी केले. ही घटना एक महिला सविता मंगेश खंडारे, राहणार हदगाव, या महिला शेतमजुरासोबत घडली. त्या नेहमीप्रमाणे शेतात मजुरीचे काम करत असताना वन्य प्राण्याने रानडुक्कराने अचानक हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. जखमी महिलेला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांच्या परिस्थितीवर गंभीर उपचार सुरू आहे. घटनेमुळे त्यांच्या कुटुंबावर आर्थिक संकट कोसळले आहे. संपूर्ण परिवार मजुरीवर अवलंबून असल्यामुळे त्या कुटुंबासमोर उपासमारीची वेळ आली आहे. या पार्श्वभूमीवर पीडित महिलेच्या कुटुंबियांनी वनविभागाने तातडीने आर्थिक मदत करावी अशी मागणी केली आहे. तसेच शेतशिवारात सतत वन्य प्राण्याचा त्रास होत असल्यामुळे योग्य ते प्रतिबंधात्मक पावले उचलावी अशीही मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी नागोराव तायडे.